एकीकडे मराठीवरून राज्यभरात वाद पेटत असताना विरारमध्ये देखील हा वाद पाहायला मिळालेला आहे. विरारमध्ये एका परप्रांतीय रिक्षा चालकाने मी मराठी बोलणार नाही असा जो आहे बडेजाव आणलेला आहे. ह्या रिक्षा चालकाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. कशा मुगरुरीमध्ये तो बोलत आहे, त्याला मराठीची नेमकी ॲलर्जी काय हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मी भोजपुरीत बोलणार, मी हिंदीत बोलणार, पण मी मराठीत बोलणार नाही असं ठासून तो सांगतो. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाद झाला होता आणि हा वाद जो आहे संपूर्ण जो आहे कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. आपण ही दृश्य पाहिली तर कशा प्रकारे त्याचा मराठी भाषेवर राग आहे हे त्याच्या या बोलण्यातून पाहू शकतो आपण. हिंदी भोजपुरी बोलणार, मराठी बोलणार नाही अशी त्याची भूमिका होती. मराठी आणि हिंदी भाषेवर एकीकडे वाद चालू असताना मुजोर रिक्षा चालकाने हा जो आहे असा आताताईपणा केलेला आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित रिक्षा चालक आपण हिंदी आणि भोजपुरीतच बोलणार पण मराठीत अजिबात बोलणार नाही असं आक्रमकपणे बोलताना दिसतोय. त्याचा मुजोरपणा हा कॅमेऱ्यात कैद झाला असताना विशेष म्हणजे त्याला ज्याने मराठी बोलण्याचा आग्रह केला ती माणसं अखेर माघार घेतात. तुला हिंदीत बोलायचं असेल तर बोला रे बाबा, आमचं चुकलं जाऊ दे रे बाबा, असं करून मराठी तरुणाने जी आहे माघार घेतलेली आहे. तर दुसरीकडे ज्या तरुणासोबत त्याचा वाद झाला तो देखील वसई विरार परिसरात राहणार आहे आणि विशेष म्हणजे तो देखील मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. त्याचं आडनाव कनोजी आहे. असं असताना देखील तो स्वतः सांगतोय की माझं आडनाव जरी कनोजी असलं तरी मी महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रात ते मराठी बोललंच गेलं पाहिजे. परंतु दुसरीकडे त्याच उलट दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर उत्तर भारतीय रिक्षा चालकाची दादागिरी किती आहे, नेमकं म्हणायचं तरी काय. वसई विरार परिसरात जर पाहिलं तर सर्व भाषेचे लोक जे आहेत गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु असे काही परप्रांतीय लोक आहेत की ते मराठी भाषेचा अपमान करतात. एकीकडे राज आणि ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे आहे दोन्ही बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत. हिंदीला आमचा विरोध नाही, परंतु हिंदी सक्तीला आमचा विरोध आहे, शाळेमध्ये हिंदी शिकवायला आमचा विरोध आहे, हे जे आहे असं ठासून त्यांनी सांगितलं होतं. मीरा रोडच्या घटनेमध्ये पण आपण हेच पाहिलं होतं की त्या दुकानवाल्याने जे आहे की हिंदी बोलणार नाही असं सांगितलं होतं. लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला शुद्ध मराठी नको, पण जसं जमेल तसं मराठी बोला. आजपासून तुम्ही सुरुवात केली तर सहा महिन्यात मराठी शिकू शकता, परंतु असे मजूर रिक्षा चालक जर असतील तर नेमकं म्हणायचं तरी काय. त्यामुळे येत्या काळामध्ये वसई विरारमध्ये देखील मराठी विरुद्ध हिंदी असा वाद पाहायला मिळणार आहे. या मुजोर रिक्षा चालकाची मुजोरी पुन्हा एकदा पहा.
हिंदी बोलूंगा, भोजपुरी बोलूंगा, बोलना बोलना।
हा, ठीक आहे.
तुमको क्या करने का कर तू।
सॉरी, हा हा, सॉरी सॉरी, माझं चुकलं. हा, ठीक आहे, माझं चुकलं, माझं चुकलं, हा, माझं चुकलं, हा, माझं चुकलं भाऊ, माझं चुकलं, माझं चुकलं, माझं चुकलं.
अरे क्या छोड़ ना, फिर छोड़, हिंदी में बोल रहा हूँ, तुम मराठी नहीं बोलता हो, हमारे नहीं है, हमको नहीं आता है
हा, माझं, हा हा, काढणार ना बा.
मराठी बोल नहीं बोल रहे हैं, नहीं हिंदी में बोलूंगा, हिंदी में बोलूंगा, मैं बोल रहा हूँ, वीडियो बोलो, हिंदी में बोलूंगा।
काय आलं?
कैसा बोला तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा।
ठीक आहे, जा.
हाँ, जो।